नमस्कार मित्रांनो, वेळ दुपारचे 4 वाजले होते. मतदान केंद्रावर अतिशय शांततेने मतदान सुरू होते. अशामध्येच दुपारी 4 वाजेपर्यंत 389 मतदानापैकी 125 जणांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. एवढ्यातच अचानक मतदान केंद्रावर एक तरुण आपल्या कपड्यामध्ये दांडा नसलेली कुऱ्हाड घेऊन येतो आणि थेट मतदान केंद्रामध्ये घुसतो. त्याच्या हातातील कुऱ्हाड पाहून मतदान करणारे मतदान अधिकारी आणि उपस्थित संरक्षण करणारे पोलीस अधिकारी सुद्धा घाबरले. नेमके आता काय होणार हे कळण्याच्या आतच तो तरुण सरळ मतदान कक्षात घुसला आणि आपल्या हातातील कुऱ्हाडीने त्याने VVPAT EVM machine फोडायला सुरुवात केली. काही कळण्याच्या आतच VVPAT आणि EVM machine जमिनीवर तुकडे होऊन पडली होती. नेमकी EVM machine कुऱ्हाडीच्या घावाने फुटली होती, तरी VVPAT हे मात्र सुरूच होते. ही सगळी घटना घडत असतानाच कुऱ्हाडीने वार करणारा एक 25 वर्षाचा तरुण सतत बोलत होता, मी MA झालेलो असून बेरोजगार आहे. मित्रांनो, व्यवस्थित लक्ष द्या, मी MA झालेला एक बेरोजगार आहे, मला नोकरी मिळाली नाही. ही घटना काल्पनिक नसून ही सत्य आहे. नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यातील रामतीर्थ येथे वार्ड नंबर 3 मध्ये ही घटना घडली आहे. EVM machine कुऱ्हाडीने फोडणाऱ्या तरुणाचे नाव होते भैयासाहेब आनंदराव एडके. हा एक 25 वर्षाचा तरुण आहे. नेमके देशाच्या अशा एका युवकाने आपल्या मनातील राग EVM मशीनवर काढला, यावरून नक्कीच तरुणाचे प्रश्न सुटले असावेत असे तरी सध्या वाटत नाही. देशात ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यावर सुद्धा नोकऱ्या नाहीत, तर मग या निवडणुकीचा आणि मतदानाचा काय फायदा असे या देशातील तरुणांना आता वाटू लागले असेल. नेमके एका EVM मशीनला उद्ध्वस्त करून सरकारला इशारा देण्याचा हा एका तरुणाचा प्रयत्न असावा. पण नेमके लोकांच्या मनामध्ये अशा EVM मशीनविषयी राग किंवा संशय असण्याची ही परिस्थिती का निर्माण झाली? काय आहे या मशीनचा इतिहास? खरंच EVM machine हे कशा प्रकारे काम करते आणि यामध्ये छेडछाड करून सत्ता पालट करता येऊ शकतो का? सोबतच बघूया EVM विषयी काही रंजक तथ्य जे कदाचित तुम्हाला माहीत नसतील. अशा सर्व विषयांची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता सुरुवातीला बघूया नेमकी भारतामधील या EVM मशीनचा इतिहास काय आहे. 1980च्या पूर्वी भारतामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुका व्हायच्या. विधानसभा असो, लोकसभा किंवा स्थानिक निवडणुका या बॅलेट पेपरवरच व्हायच्या. 1977मध्ये भारतामध्ये EVM machine निर्माण करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन ऑफ इंडियाला हे काम देण्यात आले.
या प्रयत्नातूनच पहिल्या भारतीय EVM मशीनचा शोध लागला. 1980मध्ये MB Hanifa यांनी EVM मशीनचा शोध लावला होता. 6 ऑगस्ट 1980 रोजी विविध राजकीय पक्षांना हे EVM machine दाखवण्यात आले. त्यानंतर 15 ऑक्टोबर 1980 रोजी इलेक्ट्रॉनिक हायब्रिड काउंटिंग मशीन म्हणून याची नोंदणी करण्यात आली. प्रायोगिक तत्वावर आपण जर बघितले तर 1982 मध्ये केरळच्या उत्तर पाराभूत विधानसभा मतदारसंघातील काही मतदान केंद्रावर प्रथमच EVMचा वापर करण्यात आला. 1998 पर्यंत इलेक्ट्रॉनिक मीडिया निवडणुकीमध्ये वापरण्यासाठी सर्व राजकीय पक्षांमध्ये हे एकमत झाले नव्हते. 1998 मध्ये राजस्थान, मध्य प्रदेश आणि दिल्ली विधानसभा निवडणुकींमध्ये आणि इतर राज्यांच्या 25 विधानसभा मतदारसंघात EVMचा प्रायोगिक तत्वावर वापर करण्यात आला. त्यानंतर 2001 मध्ये तामिळनाडू, केरळ, पॉंडिचेरी आणि पश्चिम बंगालमधील विधानसभा निवडणुकींसाठी सर्व मतदारसंघांमध्ये EVMचा वापर करण्यात आला. त्यानंतर 2004 पासून भारतीय निवडणूक आयोगाने जवळपास सर्व लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये EVMचा वापर करण्यास सुरुवात केली. 2011मध्ये छेडछाडीच्या आरोपांना तोंड देण्यासाठी EVMमध्ये voter verified paper audit trail म्हणजेच VVPATचा वापर करण्यात आला. म्हणजेच मतदान केल्यानंतर तुम्ही केलेले मतदान हे तुमच्या उमेदवाराला गेले की नाही हे समजण्यासाठी तंत्रज्ञान निर्माण करण्याचे आदेश देण्यात आले. आणि त्यानंतर नागालँडमधील नोकसेन विधानसभा मतदारसंघात सप्टेंबर 2013मध्ये पोटनिवडणुकीत VVPATचा वापर करण्यास सुरुवात झाली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत सर्व मतदारसंघात VVPATचा वापर करण्यात आला. जेव्हा मत दिले जाते तेव्हा उमेदवाराचा अनुक्रमांक, नाव आणि चिन्ह असलेली स्लिप ही छापली जाते आणि ती 7 सेकंदासाठी पारदर्शक खिडकीतून आपल्याला दिसते. त्यानंतर प्रिंटेड स्लिप ही आपोआपच कापली जाते आणि VVPATच्या सीलबंद ड्रॉप बॉक्समध्ये ती पडते. आता सध्या एखाद्या निवडणुकीमध्ये आपण खरोखरच ज्याला मतदान केले त्याला मतदान झाले का हे चेक करण्यासाठी निवडणूक निकालापूर्वी एकूण मतदानाच्या 2% VVPAT check केल्या जातात. म्हणजे यानुसार निवडणुकीमध्ये पारदर्शकपणा येतो. EVM हे मत नोंदवण्यासाठी एक इलेक्ट्रॉनिक यंत्र आहे. नेमके यंत्र काम कसे करते आता आपण ते बघूया. EVM मध्ये 2 युनिट असतात, कंट्रोल युनिट आणि मतपत्रिका युनिट म्हणजेच बॅलेटिंग युनिट. कंट्रोल युनिट पीठासीन अधिकारी किंवा मतदान अधिकाऱ्याच्या जवळ ठेवलेली असते, जी ती तुम्ही या इमेजमध्ये बघू शकता. आणि बॅलेटिंग युनिट मतदानाच्या डब्यात ठेवले जाते, ज्याचा उपयोग मतदानासाठी केला जातो. एका EVM मध्ये जास्तीत जास्त 2000 मते आपण नोंदवू शकतो. EVM ला विजेची गरज नसते, कारण ते भारतीय इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडद्वारे एकत्रित केलेल्या सामान्य बॅटरीवर चालते. याचा अर्थ याला विजेची गरज नाही.
आता एक प्रश्न असाही असतो की EVM machine ही हॅक होऊ शकते का, म्हणजे यामध्ये छेडछाड करता येते का आणि EVM machine बनवणारी कंपनी किंवा व्यक्ती यामध्ये काही छेडछाड करू शकते का, असा प्रश्न तुमच्या मनातही असेल. भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड आणि Electronics Corporation of India Limited यांच्यानुसार EVMमध्ये वापरली जाणारी मायक्रोचिप ही एक वेळेस प्रोग्राम करण्यायोग्य किंवा मास्क केलेली चिप आहे, जी वाचता किंवा ओव्हरराईट केली जाऊ शकत नाही. शिवाय EVM ही एक स्वतंत्र मशीन आहे आणि या मशीनमध्ये कोणतीही ऑपरेटिंग सिस्टम नाही. पण 30 जानेवारी 2024 रोजी काँग्रेसचे सरचिटणीस रणदीप सुरजेवाला यांनी एक्स म्हणजेच ट्विटरवर लिहिले, जर EVM machine बनवणाऱ्या कंपनीच्या संचालक मंडळामध्येच भाजपाचे पदाधिकारी असतील तर मग EVM machine ही सुरक्षित कशी? पण यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने EVM machine ही अगदी सेफ आहे असे नमूद केले होते. त्यामुळे याला हॅक करणे जवळपास अशक्य आहे. एखाद्याला जर EVM machine check करायची असल्यास निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्याच्या 7 दिवसाच्या आत एखादा उमेदवार किंवा राजकीय पक्ष संबंधित विधानसभा क्षेत्रातील EVM मशीनला चेक करण्याची मागणी ही निवडणूक आयोगाकडे करू शकतो. यामध्ये 5% EVM machine check करण्याची परवानगी इलेक्शन कमिशनने दिली आहे. पण यासाठी येणारा खर्च हा मागणी करणाऱ्या उमेदवार किंवा पक्षाला स्वतः करावा लागतो. EVM मशीनमध्ये काही गडबड आढळली तर पक्षाने किंवा उमेदवाराने केलेला खर्च त्यांना परत केला जाईल अशी सुद्धा एक तरतूद आहे. सध्या भारतामध्ये EVM machine बनवण्याचे दोन प्रकार आहेत, एक M2 EVM आणि दुसरी M3 EVM. M2 EVMची किंमत जी 2006 ते 2010च्या दरम्यान बनवली गेली आहेत, प्रति युनिट म्हणजे प्रति मशीन ही बॅलेटिंग युनिट आणि कंट्रोल युनिटसह 8,670 रुपये होती. तर M3 EVM मशीनची किंमत ही तात्पुरती 17,000 रुपये प्रति युनिट म्हणजे एक मशीन 17,000 रुपयाला आहे. भारतामध्ये राजकीय पक्ष नेहमी सत्तेतील पक्षांना कमजोर करण्यासाठी दोष देताना आढळतात. पण जागतिक स्तरावर आपण जर बघितले तर ब्राझील, भारत आणि फिलिपाईन्ससह जगातील काही मोठ्या लोकशाहीमध्ये इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रे ही वापरल्या जातात. अजूनही काही देश आहेत ज्यामध्ये बेल्जियम, एस्टोनिया, व्हेनेझुएला, संयुक्त अरब अमिरात, Jordan, Maldives, Namibia, Egypt, Bhutan, Nepal या देशामध्ये सुद्धा EVM machine वापरली जाते. आणि याचाच पुरावा घेत काही समर्थक या गोष्टीला फार पॉझिटिव्ह घेतात. पण मित्रांनो, जेवढे नाव तुम्ही ऐकले किंवा मी तुम्हाला सांगितले, खरंच हे देश एवढ्या मोठ्या लोकसंख्येचे आहेत का? येथे EVMवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले तरी तो जागतिक प्रश्न बनू शकतो का? पण या उलट बोलायचं झाल्यास जागतिक स्तरावर मोठ्या अशा लोकसंख्या आणि लोकशाही देशांनी जसे इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी, नेदरलँड आणि अमेरिका यासह जगातील अनेक देशांनी EVM मशीनवर बंदी घातली आहे. यावेळेस भाजपाने एक नारा लावला आहे, अबकी बार 400 पार. आणि विरोधक सुद्धा यावेळेस EVMवर लक्ष ठेवून आहेत. येणारी वेळच सांगणार आहे की या देशातील तरुण आपल्या मतदानाच्या हक्काने देशाला कोणत्या बाजूने घेऊन जाईल. पण प्रत्येक सरकारने जर देशाला अंधारात न ठेवता आपले काम चोख आणि इमानदारीने पार पाडले तर EVM machine फोडण्याऐवजी देशात शिक्षण, रोजगार, आरोग्य यांच्या उद्घाटनाचा नारळ जरूर फुटेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही सूचना असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या Clear Cut Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.